दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. शिवजयंतीनिमित्त सर्वत्र जोरदार तयारी सुरू आहे. याच पार्श्वभूमीवर दिनांक 15 फेब्रुवारी रोजी निफाड police स्टेशन अंतर्गत तसेच निफाड नगरपंचायत अंतर्गत शिवजयंतीच्या अनुषंगाने जयंती साजरी करताना कुठलीही अडचण येऊ नये व कायद्याचे उल्लंघन होऊ नये म्हणून निफाड police स्टेशनच्या नवीन police निरीक्षक नंदकुमार कदम यांनी तालुक्यातील तरुणांना मार्गदर्शन केले. यावेळी त्यांनी गावातील आजूबाजूच्या परिसरात देखील सूचना दिल्या. तसेच कार्यक्रमाला कुठलेही गालबोट लावू नये असे आवाहन देखील police निरीक्षक नंदकुमार कदम यांनी केले.
आगामी काळामध्ये निफाड शहरामध्ये साजरे होत असलेले छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती तसेच मुस्लिम धर्मीयांकडून साजरा होणारा शबे बारात हा सण आगामी काळामध्ये निफाड शहरामध्ये साजरा केला जाणार आहे. त्या अनुषंगाने निफाड police स्टेशनकडून निफाड शहरातील तसेच आजूबाजूच्या परिसरातील सर्व नागरिकांना हे दोन्ही उत्सव सण अतिशय शांततामय वातावरणामध्ये साजरे करावेत असे मी सर्वांना आवाहन करतो. तसेच या उत्सवादरम्यान, सणादरम्यान काही सूचना पोलिसांकडून नागरिकांना देण्यात येत आहेत या माध्यमातून. त्याच्यामध्ये आपण हे सण जे आहेत, उत्सव आहेत साजरे करताना कोणत्याही प्रकारचे DJ लावू नये. त्याच्याऐवजी जे काही पारंपरिक संगीत आहे, वाद्य आहेत, त्याचा सर्व शिवजयंती उत्सव मंडळाने वापर करावा. कोणत्याही प्रकारचे आक्षेपार्ह काही गाणे त्या वाद्यावर वाजू नयेत. काही घोषणा ज्या आहेत ज्याच्यामुळं काही सामाजिक तेढ निर्माण होऊ शकते किंवा एखाद्या लोकांच्या इष्टधर्मांच्या भावना दुखावल्या जाऊ शकतात, अशा प्रकारचे घोषणा, बॅनरावरील मजकूर सर्वांनी काळजी घ्यायची की ते प्रसारित होणार नाही. अशा पद्धतीने त्या उत्सवादरम्यान सर्वांनी काळजी घ्यायची आहे. तसेच कोणी मिरवणुका जर काढणार असतील शिवजयंती उत्सवाच्या दरम्यान तर त्या मिरवणुका पोलिसांनी जो ठरवून दिलेला मार्ग आहे त्या मार्गानेच त्या घेऊन जायच्या आहेत. ऐनवेळी त्या मार्गामध्ये कोणत्याही प्रकारचा बदल करायचा नाही आहे. तर असे काही प्रकार घडून आल्यास त्यांच्यावर नियमाप्रमाणे पोलिसांकडून कायदेशीर कारवाई केली जाईल, याची सर्वांनी नोंद घ्यायची आहे. तसेच मिरवणुकाची असेल किंवा उत्सवाची असेल, सणाची असेल, आपण रीतसर संबंधित विभागाकडून परवानगी घ्यायची आहे, पोलिसांकडून त्याबाबतची परवानगी घ्यायची आहे, ना हरकत घ्यायची आहे. उत्सवादरम्यान कोणताही व्यक्ती मद्यप्राशन करून त्या उत्सव सणामध्ये सहभागी काही लोकांकडून मोठे झेंडे लावून ते मोटरसायकलवर स्वार होऊन त्या चालवल्या जातात, त्याच्यामुळं बरेचसे अपघात होण्याची दाट शक्यता असते. तर कृपया अशा प्रकारचे काही झेंडे वगैरे काही अपघात होतील अशा पद्धतीने काही त्या मोटरसायकलवर माउंट करू नयेत अशी सर्वांना विनंती मी करतो. तसेच जे समाज माध्यम आहेत, फेसबुक असतील, व्हॉट्सॲप असेल, इंस्टाग्राम असेल किंवा यूट्यूब असेल, तर याच्यावर कोणत्याही कोणीही कसल्याही प्रकारचा आक्षेपार्ह मजकूर असेल, काही मेसेजेस असतील, काही व्हिडिओ असतील, तर असे कोणत्याही प्रकारचे आक्षेपार्ह मेसेज, व्हिडिओ प्रसारित करणार नाही, याची सर्वांनी काळजी घ्यायची आहे. जे काही आपण झेंडे घेत, प्रतिमा असतील, पुतळे असतील किंवा बॅनर असतील, हे लावण्यापूर्वी संबंधित विभागांची रीतसर परवानगी घ्यायची आहे आणि उत्सव संपल्यानंतर हे सर्व झेंडे, बॅनर्स, पुतळे, प्रतिमा हे अतिशय शिस्तबद्ध पद्धतीने ते काढून घ्यायचे आहेत.
राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, कृषी आणि विविध क्षेत्रामध्ये आपल्या कार्याचा आणि व्यक्तिमत्वाचा ठसा उमटवणाऱ्या व्यक्तिमत्वांची खरं तर ही भूमी आहे. आणि खरं तर Nashik शहर नव्हे तर निफाड तालुका नव्हे तर महाराष्ट्रामध्ये निफाडचा वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये एक वेगळा आदराने उल्लेख केला जातो. सरांनी सांगत असताना वेगवेगळ्या जाती धर्माच्या बाबतीतला एक वेगळा सलोखा सातत्याने निफाड शहराने वर्षानुवर्ष टिकून ठेवलेला आहे. त्याची एक वेगळी परंपरा निफाड शहराला आहे. मग त्यामध्ये शिवरायांची जयंती असेल, त्याच्यामध्ये एक वेगळा सलोखा सातत्याने निफाड शहरामध्ये साधला जातो आणि त्यामध्ये सगळ्या जाती धर्माचे सगळीच आमची सगळी मंडळी आम्ही सातत्याने काम करत असतो. एक कुटुंब म्हणून आम्ही त्या सगळ्या.
व्यवस्था एकदम अबाधित आहे. अशा पद्धतीचं रेकॉर्ड आमच्या निफाडच्या police ठाणे किंवा निफाडच्या या कायदा आणि सुव्यवस्थेबद्दल महाराष्ट्रामध्ये नावलौकिक आहे. या नावलौकिकाला कुठेही बाधा पोहोचू नये यासाठी सर्व नागरिकांनी वेळोवेळी सालाबादाप्रमाणे दक्षता घेणं गरजेचं असतं. होत काही नाही, पण झाल्यानंतर जो तडा जातो, जसा काच आहे किंवा काचेला जर तडा गेला तर तो पुन्हा भरून काढता येत नाही. होतं तडा जाण्यापूर्वी त्याला ती दक्षता घेणे ती घेतली पाहिजे. आणि दुसरी गोष्ट असं आहे, कोणालाही असं वाटत नाही किंवा आपल्या घरी कटकट असावी किंवा आपल्या कुटुंबामध्ये कटकट व्हावी किंवा वाद व्हावा. त्याचप्रमाणे कोणालाही असं वाटत नाही की आपल्या शहरामध्ये, आपल्या परिसरामध्ये, आपल्या गावामध्ये कुठलाही वाद असावा आणि तो वाद होऊ नये यासाठी प्रत्येक जबाबदार नागरिकाने सतर्क असणं गरजेचं आहे, दक्षता घेणं गरजेचं आहे आणि मनातून, अंतर्मनातून.
जन्मोत्सव साजरा करणं हा अखंड जगामध्ये साजरा होत असताना युवा पिढीच्या ठिकाणी सुरू केलेली. छत्रपतींचं नाव घेतल्यानंतर प्रत्येकाचं रक्त सळसळतं आणि ह्या सळसळत्या रक्ताला खऱ्या अर्थानं एक या जयंतीच्या निमित्तानं एक आदर्श असा राजा कसा असावा आणि जनतेची काळजी किंवा जनतेचा सर्वानुगुणी विकास कसा असावा या राजाच्या माध्यमातून आपण त्या ठिकाणी आतापर्यंत अनुभवलेलं आहे, वाचलेलं आहे. आणि त्यांचा इतिहास जर आपण वाचला तर आपल्यालाही असं वाटतं की आपण कुठेतरी या एक चांगल्या प्रकारचं मार्गदर्शन करण्यापर्यंत आपण हे कार्यक्रम आजचे उत्सव साजरे करत असतो. तर मागच्या वर्षापासून आमच्या निफाड शिवजन्मोत्सव हा एका जागेवर करण्याचं ठरलं आणि मागच्या वर्षी जे नियोजन झालं ते आम्हाला सगळ्यांना आवडलं. त्यांना मनापासून जे जे कार्यक्रम आमचे घेत असतात त्याच्यामध्ये अहोरात्र झटतात, त्यांना मनापासून धन्यवाद दिले पाहिजे. की असा हा.
यावेळी निफाड नगरपंचायतचे उपनगराध्यक्ष अनिल कुंदे, नगरसेवक महेश जंगम, कविता धारराव, जावेद शेख, सागर कुंदे, किशोर ढेपले, विक्रम रंधवे, संजय धारराव तसेच मुस्लिम समाजाचे कार्यकर्ते व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. योगेश कर्डिले, दक्ष न्यूज, निफाड.